नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 डिसेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया इथं 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण हवामान प्रणालीला पाहिलं तर पश्चिमी आवर्त आलं आहे. चक्राकार वारे सध्या पाकिस्तानवरती आहेत. थोड्या वेळानंतर हेच चक्राकार वारे पंजाबपर्यंत पोहोचतील आणि कमदाचा पट्टा पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेशच्या आसपासून इकडे मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या आसपासच्या भागातून मराठवाड्याच्या दक्षिणेकडून जाणार आहे. परिणामी राज्यात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अवकाळी पावसासाठी वातावरण अनुकूल पाहायला मिळेल. सध्या जर पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळकडे ढगाळलेलं हवामान पाहायला मिळतंय. बाकी राज्यात इतर ठिकाणी ढग नाहीत. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या घाटाच्या आसपास, सातारा, कोल्हापूरच्या या ठिकाणी धुकं पाहायला मिळत आहेत. आणि 24 तासातील पावसाचा अंदाज जर घेतला येत्या 24 तासात गडचिरोली, चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतात आणि परिस्थिती जास्तच अनुकूल झाली तर एका ठिकाणी हलकी गारपीटही होऊ शकते. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिवच्या अति दक्षिण भागात हलक्या पावसाची किंवा हलक्या थेंबांची शक्यता राहील. मोठा पाऊस नसेल, हलका मध्यम पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो, तोही सार्वत्रिक नाही. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोव्याच्याही काही दक्षिण भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता राहील. मग सोलापूर, सांगलीकडे ढगाळलेलं वातावरण राहील. आता तरी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही, पण ढगाळ वातावरण या ठिकाणी राहील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी कसल्याही प्रकारचं पावसाची शक्यता नाही. हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा अंदाज आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.